नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Bhokar शहरात जश्न ईद मिलादुन नबीच्या निमित्ताने भव्य मिरवणूक संपन्न. भोकर शहरात ईद ए मिलाद कमिटीच्या वतीने सोमवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी जश्न ईद मिलाद उन नबीच्या निमित्ताने भव्य आणि ऐतिहासिक मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीला शहरवासियांनी मोठ्या उत्साहात प्रतिसाद दिला. रॅलीची सुरुवात सकाळी दहा वाजता मस्जिद आयेशा येथून करण्यात आली. रॅलीने नांदेड रोड उड्डाणपूल मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक गाठला. या ठिकाणी विविध राजकीय व सामाजिक संघटनांच्या वतीने मिलाद कमिटीच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या भव्य मिरवणुकीत नगरपरिषदेचे माजी उपाध्यक्ष प्रतिनिधी सामाजिक कार्यकर्ते शेख युसुफ, बाबा खान, जवाजुद्दीन बडबेकर, हमीद खान पठाण, बाबूभाई तामसेकर, मिर्झा ताहेर बेग, रफीक भोजानी, शेख साबीर, ताजुद्दीन भाई, कासिम साब, मुजीब भाई, मुजीब कुरेशी, मसूद भाई, अर्शद अहमद आदी मान्यवर सहभागी झाले होते. सदरची रॅली मिरवणूक ही छत्रपती शिवाजी महाराज चौक, क्रांतीवीर वस्ताद लहुजी चौक मार्गे ईदगाह येथे नेण्यात आली. मौलाना शमशाद यांच्या मार्गदर्शनाखाली नमाजे जोहर अदा करण्यात आली. हजारो मुस्लिम बांधवांनी यावेळी धार्मिक घोषणाबाजी करून वातावरण भक्तिमय केले. शहरातील विविध भागामध्ये शीतपेयांचे वाटप करण्यात आले. मिरवणूक यशस्वी करण्यासाठी मिलाद कमिटीचे अध्यक्ष आतिक शेख, उपाध्यक्ष सय्यद जुनेद पटेल, तौसिफ इनामदार, मंसूर खान पठाण, एजाज भाई, तुराब भाई, सोहेल मिर्झा, फैसल शेख, इरफान खादरी, मोहसिन अली यांनी परिश्रम घेतले. रयत संवादसाठी हमीद खान पठाण, भोकर, नांदेड. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.